नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. कसे आहात सर्वजण? मजेत ना? आम्ही पण मस्त. तर आज आहे वार आहे सोमवार. तर सकाळी खूप लवकर उठून आंघोळ वगैरे करून मी मस्त फ्रेश झालेली आहे आणि थोडंसं चहा घेतला होता मी सकाळी सकाळी, म्हणून परत एकदा किचन थोडं साफ करते आणि लवकर आवरलं. आता स्कूलला पण अवनीला सोडवायला जायचं आहे, तर थोडीशी साफसफाई करते, मग परत बाकीचे कामं तिला सोडून आल्यावर मग करत असते. तर 2 दिवस झाले लाँग व्हिडिओ असे टाकलेच नाही, आम्ही शॉर्टच टाकत होतो. तर आज परत सुरुवात केली आहे लाँग व्हिडिओ टाकण्याची. तर शेवटपर्यंत बघा व्हिडिओ आणि आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आणि बघा आता मस्त असा मस्त सकाळची सुरुवात झालेली आहे इथं. हे बघा किती छान सकाळी 6च्या अगोदरचं काहीतरी उठले होते मी आणि नंतर मग 6 नंतर थोडंसं बाहेर उजेड झाला, मग शूट केलं होतं. तर बघा असं सकाळी सकाळचं नेचर दिसत आहे. तर सोडून आलो तिला. आता मस्तपैकी आम्ही चहा घेत आहोत इथं. सगळेजण या चहा प्यायला. मस्त असं चहा घेऊन मी लगेच स्वयंपाकाला लागले इथं. आज सोमवार असल्यामुळे म्हटलं मंदिरात वगैरे जावं महादेवाच्या. आम्हाला जवळच आहे इथं वाघेश्वर मंदिर. मग आम्ही आता पटपट आवरून टिफिन वगैरे अवनीचा बनवून तिला टिफिन वगैरे दिला का मग निवांत असं मंदिरात जाणार आहोत. तर मी तुम्हाला मंदिरात गेल्याचे पण व्हिडिओ दाखवणार आहे, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथं बघा मी फ्लावरची भाजी करायची आहे मला, म्हणून फ्लावर कट करून घेतले आहे. मस्त अशी फ्रेश आणि टवटवीत फ्लावर होता आणि म्हटलं मग फ्रेश भाजी असेल ना कुठली पण, तर लगेच जर बनवली ना आपण तर ती छान लागते खायला. आणून सुकली का भाजी तर मग छान लागत नाही, त्यामुळे मी होईल तेवढं फ्रेशच भाज्या करत असते. आम्ही असं जास्त काही ठेवत नाही जास्त फ्रीजमध्ये आणून, एक 2 ते 3 दिवसच भाज्या ठेवत असतो. जास्त ठेवल्या की मग त्या सुकून जातात आणि एवढी काही टेस्ट लागत नाहीत भाज्यांची. मस्त अशी मी सुकीच फ्लावरची भाजी बनवणार आहे, कारण अवनीला पण टिफिनसाठी होईल आणि आम्ही पण तेच खात असतो मग. आणि संध्याकाळी मी काहीतरी पातळ भाजी नाही का म्हणत आपण ती बनवत असते. आणि सकाळी चपाती असल्यामुळं सुकी भाजी चालून जाते, पण ज्वारीची भाकरी वगैरे बाजरीची असेल ना तर त्याला पातळच भाजी लागते. आणि फक्त मेथीचं एकमेव असे आहे की सुकी भाजी ते आपण ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकतो, छान लागते. पण अदरवाईज पातळच भाकरीला पाहिजे भाज्या, म्हणून मग मी संध्याकाळी पातळ बनवत असते आणि सकाळी सुक्याच डब्यासाठी बनवत असते. तर मी लगेच भाजीला फोडणी देऊन काही नाही, त्याच्यामध्ये फक्त टोमॅटो टाकून आणि सगळे हाय असतील नसतील ते सगळे घरातले मसाले टाकलेत आणि 2-3 चमचे असं शेंगदाण्याचा कूट आणि सांबार मसाला मी टाकत असते, म्हणजे त्याने ना एवढी छान टेस्ट येते आणि लहान मुलं पण आवडीने खातात भाजी. तसेच सांबार मसाला म्हणा किंवा मॅगी मसाला अशा सुक्या भाज्यांना टाकत चला, म्हणजे लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. ज्या कोबी फ्लावर असले शक्यतो लहान मुलं खात नाहीत, पण ह्या मसाल्याने थोडीफार चव बदलते, मग त्यांना बी खाण्यात इंटरेस्ट राहतो, खातात मग आवडीने मुलं. मग मी काय केलं, भाजी वगैरे झाली माझी इकडे टाकून लगेच चपात्या करून घेतल्या आहेत. आणि हे बघा आता अवनीच्या टिफिनची तयारी ते आहे तिथे. मग टिफिन भरून दिला की त्यांना ते देऊन येतात. मग स्कूलजवळ असल्यामुळं काही सकाळी 7:10ला स्कूल असतं, मग एवढ्या कधी कधी होतो टिफिन, कधी कधी नाही. मग मी 9:30पर्यंत कसं तरी बाकी सगळं आवरून मग देत असते टिफिन. आणि कधीतरी होतो उशीर, मग त्यामुळं मग नंतर दिला तरी चालतो. आता टिफिन झाला भरून मस्तपैकी. आता पण 11 वाजलेले आहेत, आम्ही पण थोडंसं जेवण करणार आहोत. जेवण करून लगेच निघालो आहे आम्ही. हे बघा मंदिरात म्हटलं थोडंसं फिरावं, बाबूला पण जरा मग दर्शन बिर्शन पण होईल म्हणून निवांतच गेलो होतो. नाश्ता जेवण करूनच मग अवनीला पण आणायला जायचं होतं ना, मग दुपारी 11:30 11:45च्या दरम्यान गेलो. हे बघा किती छान असं मंदिराचा परिसर आहे, खूप सुंदर असं वाघेश्वर मंदिर आहे. शेजारीच गार्डनसुद्धा आहे. या ठिकाणी जे राहत असतील लोक, माझे व्हिडिओ बघत असतील त्यांना नक्कीच माहिती असेल, पण काही नवीन बघणारे असतील तर त्यांनी नक्की बघा. किती छान असा मस्त एरिया आहे, बघण्यासारखं खूप आहे. खूप लोकांची गर्दी असते सोमवारच्या दिवशी तर खूपच गर्दी असते. आणि एरवी पण लहान लहान मुलं संध्याकाळच्या वेळेला फिरायला असं येतात. शेजारी आहे गार्डन मस्त. आम्ही जास्त येत नाही गार्डनमध्ये खेळायला, कारण संध्याकाळचं कसं मच्छर वगैरे असतात लहान मुलांना, त्यामुळं मग शक्यतो आम्ही येत नाही गार्डनमध्ये, फक्त दर्शनासाठीच येत असतो.
दर्शन वगैरे झालं, प्रदक्षिणा ही मारत आहोत आम्ही. आणि हे बघा, आज गर्दी आहे खूप, काहीतरी थोडंसं विशेष पण आहे इथं कार्यक्रम. सगळे महाराज लोक वगैरे जमलेले आहेत खूप असे. आणि मस्त छान असं दर्शन झालं आमचं. आणि एवढं भारी वाटत होतं तिथं. दुपारच्या वेळेला गेलो होतो, पण मस्त तरी पण छान वाटत होतं. आणि गर्दी पण होती. दुपारी म्हटलं जरासं कमी असेल, पण नाही, होती गर्दी. दर्शन झालं आणि आम्ही मग नंतर अवनीला पण घ्यायला जायचं होतं. डायरेक्ट मग इथून दर्शन करून तिला घेऊन आलो. हा आहे संध्याकाळचा टाईम. दिवा वगैरे लावला. दुपारी ना जरा प्रोजेक्ट बनवत होतो आम्ही, अवनीचा स्कूल प्रोजेक्ट, म्हणून काय व्हिडिओ शूट केला आहे, पण पूर्ण प्रोजेक्ट झाला ना तेव्हा आम्ही तुम्हाला दाखवू. टाईप्स ऑफ क्लोथ असा प्रोजेक्टचं नाव आहे. तर छान असं बनवलं आहे आम्ही, तुम्हाला दाखवू नक्की. तो प्रोजेक्टचा फुल व्हिडिओ टाकणार आहे मी. ज्यांना म्हणजे नाही का आवश्यकता आहे त्यांनी नक्की बघून करू शकता तो व्हिडिओ, किंवा आयडिया भेटेल तुम्हालाही. चला तर मग आता संध्याकाळ झाली, आता जेवण वगैरे आम्ही करणार. आता बाळ तर झोपलेलं आहे आमचं, आणि तो झोपल्यावरच मग मी थोडंफार काय असेल संध्याकाळचं ते कामावरून घेत असते. संध्याकाळचा स्वयंपाक पण केला आहे आज, पण दाखवणार नाही आता. स्वयंपाक वगैरे झाला आहे मस्त. अवनी आता अभ्यास करते, तर तिचा अभ्यास झाला, माझी देवपूजा झाली. आता थोड्या वेळाने आम्ही जेवण करणार आणि मग झोपणार. बघू आता सकाळी परत मग नवीन सुरुवात. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. Thank you so much पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.